नमस्कार डिअर फ्रेंड्स, मित्रांनो, आजच्या टॉपिकमध्ये आपण बोलणार आहोत की शरीरामध्ये गाठ का होतात, ज्याला आपण सिस्टही म्हटलं जातं. खूपदा पेशंट विचारत असतात आम्हाला की क्लिनिकला आल्यावर की आमच्या मानेमध्ये गाठ लागते. खूपसे लेडीज पेशंट असतात ज्यांचं म्हणणं असतं की आमच्या गर्भाशयामध्ये छोट्या छोट्या गाठी झालेल्या आहे, या रिस्की तर नसतात ना, किंवा कॅन्सरसारख्या गाठी तर नसतील ना. खूप पेशंटही कंप्लेंट करतात की शरीरात जो पण मांसल भाग आहे, जिथे मांस जास्त आहे, चरबी वगैरे जास्त आहे मित्रांनो, तिथे गाठी लागतात, तर या डेंजरस तर नाही आहे ना. कोणाला मानेच्या ठिकाणी असतं, कोणाला डोक्यावर असते, छातीवर, पाठीवर, वेगवेगळ्या ठिकाणी गाठ होत असतात मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण जाणून घेऊ की गाठ शरीरामध्ये का होतात, या खरंच तितक्या धोकादायक असतात किंवा नाही, आणि बेस्ट पॉसिबल उपचार ज्यांनाही ऑपरेशन करायचे नाही आहे किंवा आपल्या शरीरावर कुठलेही चिरफाड करून टाके वगैरे लावायचे नाही आहे आणि छोट्या छोट्या गाठी आहे, त्यांना हा व्हिडिओ मित्रांनो नक्की फायद्याचा राहील. तर न स्किप करता हा व्हिडिओ पूर्ण बघाल. आणि जर आपण मित्रांनो नवीन दर्शक असाल आणि अजूनपर्यंतही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करण्यासोबतच घंटेचं चिन्ह दाबायला विसरू नका, कारण की वेगवेगळ्या आजारांच्या आयुर्वेदिक व ॲलोपॅथी औषधींच्या माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळत राहतील. तर डिअर फ्रेंड्स, आपण टॉपिक स्टार्ट करू. सर्वात पहिली गोष्ट इथे ही की शरीरामध्ये गाठी काय होतात आणि याचं कारण काय असतं. मित्रांनो, आयुर्वेदामध्ये याचं फार व्यापक वर्णन दिलेलं आहे. मी दोघांचेही आपल्याला मतं सांगेल, ॲलोपॅथीचं सुद्धा सांगेल आणि आयुर्वेदाचं सुद्धा सांगेल. तर सर्वात पहिले आपण आयुर्वेदाचं ऐकून घेऊ. शरीरामध्ये जे तीन दोष सांगितले मित्रांनो, वात, पित्त आणि कफ, हे कमी जास्त मात्रेमध्ये, याच्यात कफ थोडा जास्त असतो, तर तो शरीरामध्ये रक्ताला, मांसाला आणि चरबीला खराब करून वेगवेगळ्या भागांमध्ये गाठींची उत्पन्न, ग्रंथीची उत्पन्न करत असतो मित्रांनो, ज्याला मेडिसिनमध्ये सिस्ट म्हटलं जातं. सिस्ट वेगवेगळ्या प्रकारच्या असतात, पण बहुतांश जे बघायला मिळतात मित्रांनो आपल्याला शरीरामध्ये त्या चरबीच्या गाठी असतात. म्हणजे ज्या स्वेद ग्रंथी सांगितल्या आहे, स्वेट ग्लँड्स ज्या सांगितल्या आहे, चरबीला धरून जे आहे स्वेट ग्लँड्स जेव्हा ब्लॉक होतात मित्रांनो, चोकअप होतात वेगवेगळ्या कारणांनी, तेव्हा त्या छोट्या मोठ्या गाठींची उत्पत्ती शरीरामध्ये करत असतात. आता या रिस्की असतात की नाही हा मेन प्रश्न मित्रांनो. या अजिबात धोकादायक नसतात. चरबीमुळे जे उत्पन्न होणाऱ्या ज्या गाठी आहे मित्रांनो, त्या अजिबात धोकादायक नसतात आणि आपण इझिली जे आहे यांचा उपचार करू शकतो. आता ॲलोपॅथीचा व्ह्यूसुद्धा जाणून घेऊ. ॲलोपॅथी असं सांगतं मित्रांनो, मॉडर्न मेडिसिन, की जेव्हाही स्वेदची ग्रंथी असते, जी ग्लँड असते स्वेटची, ती जेव्हाही कुठल्या कारणाने ब्लॉक होते, मग ते केसाचं फॉलिकल असू शकतं, एक केसाचं जे मूळ असतं ते एक कारण आहे. दुसरं कारण हे पण सांगितले की शरीरावर जर कुठे मार वगैरे लागतो आपल्याला, त्यावेळेस जो व्रण राहतो त्याच्यामुळे पण गाठींची उत्पत्ती होते. एक महत्त्वाचं कारण सांगितलं की शरीरामध्ये जे हार्मोनचे बदल घडतात मित्रांनो, लेडीजच्या आणि जेंट्सच्या, जास्त करून लेडीजच्या, त्याच्यामुळे ही गाठींची उत्पत्ती होत असते. एक फॅमिली हिस्ट्री सांगितली आहे, काही लोकांच्या फॅमिली हिस्ट्रीमध्ये जे वडीलधारी व्यक्ती असतात किंवा त्यांच्या हिस फॅमिलीमध्ये जे वेगवेगळे लोकं असतात त्यांना जर गाठींचं प्रमाण असेल तर जे नवीन मुलं किंवा मुली असतात मित्रांनो, किंवा ज्यांचं एज वाढत चाललं आहे, जे मिडल एजमध्ये, त्यांना पण गाठ होण्याची शक्यता बऱ्यापैकी जास्त राहते. अशी वेगवेगळी कारणं आहे मित्रांनो ज्यांनी गाठी शरीरामध्ये होतात आणि कोणाकोणाला गाठी होऊ शकतात मी हे पण आपल्याला सांगितलं.
तर आता हे जाणून घेऊ की गाठ जेव्हा ही शरीरामध्ये होते, गाठींची वेगवेगळ्या प्रकारच्या गाठ असतात, पण जे मी आपल्याला सांगितलं की सर्वात जास्त चरबीची जी गाठ असते ती पेशंटमध्ये जास्त करून बघायला मिळते मित्रांनो. आणि मेन लक्षण चरबीच्या गाठीचं हे असतं की ती अजिबात त्याच्यात वेदना नसते. दुसरी जी गाठ होते ती कदाचित दुखू शकते, फुगू पण शकते, त्याच्यात सूज असतो, ठणका असतो, इथे यांची ट्रीटमेंट बदलून जाते मित्रांनो. पण जर आपल्याला चरबीची गाठ झाली असेल या केसमध्ये तर जेही मी औषधी आपल्याला सांगेल आता या व्हिडिओमध्ये मित्रांनो, ते आरामात चरबीच्या गाठ म्हणजे सेबेशियस सिस्ट कमी करायला मदत करतील. डिअर फ्रेंड्स, सर्वात पहिले आपण घरगुती उपाय जाणून घेऊ. मित्रांनो, तांब्याचं भांडं आपलं प्रत्येकाच्या घरात असतं. आपल्याला करायचं एवढंच आहे की त्याच्या तांब्याच्या भांड्यामध्ये आपल्याला पाणी भरून ठेवायचं आहे. तांब्याचा ग्लास असू द्या किंवा काही पण असू द्या, त्याच्यात दोन तास हे पाणी आपल्याला ठेवायचं आहे आणि दोन तासानंतर ते पाणी आपल्याला प्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण या तांब्याच्या भांड्याचा वापर करतो मित्रांनो, त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. दोनच तास ठेवायचं आहे मित्रांनो पाणी, आणि ते पाणी आपल्याला सेवन करायचं आहे सकाळ संध्याकाळ. दोन वेळा जर आपल्याला नाही, नाही जमत मित्रांनो तर एकदा आपण सेवन करू शकतात. दुसरा औषधी मी आपल्याला सांगेल, त्या औषधीचं नाव आहे, आपल्याला स्क्रीनवर दिसेल, त्रिफळा चूर्ण. त्रिफळा चूर्ण जे आहे मित्रांनो, दिसायला एकदम ऑर्डिनरी जरी दिसत असलं तरी गाठींवर, चरबीच्या गाठींवर मित्रांनो फार सुंदर आणि रामबाण औषध आहे. एकदम स्वस्तही असतं आणि एकदम मस्त पण आहे. अर्धा अर्धा चमचा त्रिफळा चूर्ण आपल्याला सकाळ संध्याकाळ घ्यायचं आहे मित्रांनो, ज्यांनाही गाठींचा प्रॉब्लेम आहे चाळीस ते पन्नास दिवसांसाठी. तर जी पण गाठीची साईज आहे मित्रांनो, जर गाठ वाढत असेल आपल्याला इथे तर ती हळूहळू कमी व्हायला लागते त्रिफळा चूर्णाने, कारण की त्रिफळा चूर्ण दोषांनाही कमी करत असतो, चरबीलाही कमी करत असतो आणि इनडायरेक्टली गाठींना सुद्धा कमी करायचं काम करतो. मॉडर्न मेडिसिनच्या हिशोबाने जर सांगायला गेलं तर जे आपल्या स्वेट ग्लँड्स आहे त्यांच्यात ज्या ब्लॉकेजमुळे ज्या ग्रंथी उत्पन्न होतात, ज्या गाठी उत्पन्न होतात चरबीच्या मित्रांनो, त्रिफळा याच्यावर फार सुंदर रामबाण औषध आहे. त्रिफळाच्याच व्यतिरिक्त आणखी एक औषध आयुर्वेदामध्ये गाठींसाठी फार प्रसिद्ध आहे, त्याचं नाव आहे कांचनार. याचा फोटो दिसेल. हे मार्केटला त्रिफळा चूर्णासारखंच कांचनारचं चूर्णसुद्धा अवेलेबल असतं मित्रांनो. त्रिफळा चूर्णासारखंच कांचनारचं चूर्ण तुम्ही अर्धा चमचा सकाळ संध्याकाळ घेऊ शकतात पस्तीस ते चाळीस दिवसांसाठी. फक्त गर्भिणी ज्या स्त्रिया आहे मित्रांनो त्यांनी हे औषध घ्यायचं नाहीये, लहान मुलांना द्यायचं नाहीये. खूप जे फार लहान मुलं असतात ज्यांना फार छोट्या छोट्या गाठी आहे, एक ते दोन सेंटीमीटरच्या मानेवर झाल्या आहे, डोक्यावर झाल्या आहे, नाजूक भाग डोळ्यासारखे सोडून जर इतर कुठे गाठी झाल्या असतील तर मित्रांनो ते जे आपण त्रिफळा किंवा कांचनार चूर्ण पोटात न घेताय तेच तुम्ही त्याचा लेप करून त्या गाठींवर सुद्धा लावू शकतात मित्रांनो. फार सुंदर रिझल्ट याचे बघायला मिळतात त्रिफळा चूर्णाचे आणि कांचनारचे. जेही आपल्याला इझिली अवेलेबल असेल मित्रांनो, मग ते कांचनार चूर्ण असू द्या किंवा त्रिफळा चूर्ण असू द्या, दोघांपैकी एक कशाचा तरी तुम्ही वापर करू शकतात मित्रांनो. पहिला घरगुती उपाय मी आपल्याला सांगितला होता की तांब्याच्या भांड्यामध्ये दोन तास पाणी ठेवून आपण हे घ्यायचं आहे. डिअर फ्रेंड्स, हे तीन उपाय होते जे आपण आपल्याला जर चरबीच्या गाठ झाल्या असतील किंवा शरीरावर कुठल्याही प्रकारच्या गाठ असू द्या मित्रांनो, हे त्रिफळा चूर्णाने आणि कांचनारच्या चूर्णाने याचे फार तुम्हाला बेस्ट रिझल्ट बघायला मिळतील. डिअर फ्रेंड्स, हा आजचा व्हिडिओ होता. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही सांगू शकतात किंवा आमच्याशी इंटरॅक्ट करू शकतात. आणि जर आपल्याला कुठल्याही नवीन टॉपिकवर औषधी संदर्भात किंवा कुठलाही व्हिडिओ पाहिजे असेल, कुठलीही औषधी सा पाहिजे असेल किंवा आपल्याला जर काही प्रॉब्लेम असेल आणि त्याच्यावर तुम्हाला ट्रीटमेंट संदर्भात औषधांची माहिती हवी असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये.